नमस्कार. कधी विचार केलाय की एकाग्रता म्हणजे सिंगल माइंडेड फोकस आणि खरी श्रद्धा यात खरंच किती ताकद असते? आज आपण एक अशीच गोष्ट ऐकणार आहोत, एका शिकाऱ्याची आणि एका साधूची. ही गोष्ट आपल्याला याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. चला तर मग सुरू करूया हे अद्भुत कथा, जी आपल्याला ध्येयावर लक्ष केंद्रित करण्याचं महत्त्व पटवून देते.
आपण सगळेच कधी ना कधी हा विचार करतो, नाही का, की खरी भक्ती म्हणजे नक्की काय आहे? फक्त वर्षानुवर्ष पूजा अर्चा करणं म्हणजे भक्ती की अजून काही वेगळं? ही जी गोष्ट आहे ना, ती आपल्याला याचं उत्तर शोधायला नक्कीच मदत करणार आहे. तर गोष्ट सुरू होते एका घनदाट जंगलात. विचार करा, एक शिकारी आहे. दिवसभर फिरतोय, भटकतोय, पार थकून गेलाय, पण शिकार काही केल्या मिळत नाहीये. अगदी निराश झालाय तो. आणि अशातच सावज शोधता शोधता त्याला अचानक एक झोपडी दिसते आणि आत पाहतो तर काय, एक साधू अगदी शांतपणे आपल्या ध्यानात मग्न बसलेले आहेत.
आता शिकाऱ्याला काही राहवलं नाही. तो थेट साधूंकडे गेला आणि त्यांच्या ध्यानात व्यत्यय आणत त्याने विचारलं, महाराज, तुम्ही इथे काय करताय? आता साधूंना वाटलं, याला कसं टाळावं? मग त्यांनी एक युक्ती केली. ते म्हणाले, अरे बाळा, मी पण तुझ्यासारखाच एक शिकारी आहे. मी पण माझ्या सावजाचीच वाट बघतोय.
पण झालं काय, साधूंचा हा डाव त्यांच्यावरच उलटला. शिकाऱ्याची उत्सुकता कमी होण्याऐवजी आणखीनच वाढली. तो लगेच म्हणाला, काय म्हणता, तुमचं सावज कसं दिसतं ते सांगा ना मला, मी मदत करतो तुम्हाला शोधायला. आता मात्र साधू फसले. शिकाऱ्याला टाळण्यासाठी त्यांना आता एका काल्पनिक सावजाचं वर्णन करण्याशिवाय काहीच पर्याय उरला नव्हता.
आणि गंमत म्हणजे साधूंनी टाळाटाळ करण्यासाठी नकळतपणे जे वर्णन केलं ना, ते होतं प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचं. ते म्हणाले, ऐक, माझं सावज सावळा रंग आहे त्याचा, डोक्यावर मोरपीस आहे आणि तो इतकी सुंदर बासरी वाजवतो. पण एक गोष्ट आहे, तो इतका चपळ आहे की सहजासहजी कोणाच्या हाती लागत नाही.
आता तो शिकारी तर होता भोळा, त्याने साधूंचं बोलणं अगदी खरं मानलं. तो एकदम आत्मविश्वासाने म्हणाला, महाराज, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही फक्त इथे थांबा, मी त्याला शोधून तुमच्यासमोर हजर करतोच. हे ऐकून साधूंना वाटलं, चला सुटलो बुवा याच्यापासून. आणि त्यांना हायसं वाटलं. ते पुन्हा आपल्या तपश्चर्येत रमून गेले.
आणि खरं सांगायचं तर इथूनच या कथेचा खरा अविश्वसनीय प्रवास सुरू होतो. त्या शिकाऱ्याने साधूंनी वर्णन केलेल्या त्या सावजाचा अक्षरशः ध्यास घेतला. जणू काही साधूंनी सांगितलेला प्रत्येक शब्द त्याच्या मनावर कोरला गेला होता. तो बाकी सगळं काही विसरला आणि फक्त ते एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून जंगलात निघाला.
आता विचार करा, पुढचे 4 दिवस, 4 दिवस त्याने खाण्यापिण्याचीही पर्वा केली नाही. दिवस रात्र तो फक्त ते जंगल पिंजून काढत होता. त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार, एकच ध्यास, ते सावज शोधायचे. आणि या एकाग्रतेत, या ध्यासात तो स्वतःला विसरला, आपली भूक तहान विसरला. इतकंच काय, आपलं स्वतःचं अस्तित्वच तो विसरून गेला होता.
आणि म्हणतात ना, जेव्हा आपलं समर्पण इतकं टोकाचं असतं, इतकं शुद्ध असतं, तेव्हा अख्खी सृष्टी तुमच्यासमोर नतमस्तक होते. शिकाऱ्याचा तो भोळा भाव, ती अविचल निष्ठा, हे सगळं पाहून अखेर तो चमत्कार घडलाच, जो घडायलाच हवा होता.
त्या शिकाऱ्याची ती निस्सीम भक्ती आणि ती अविचल एकाग्रता पाहून प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाले. त्यांना त्या भोळ्या जीवाची दया आली आणि त्यांनी त्या शिकाऱ्यासमोर दर्शन दिलं. कल्पना करा, साधूंनी जसं वर्णन केलं होतं अगदी तसंच, तेच सावळं रूप, डोक्यावर मोरपीस, हातात बासरी, त्याच्या डोळ्यांसमोर उभं होतं.
आता आपलं सावज सापडलंय हे पाहून शिकाऱ्याला जो आनंद झाला असेल तो शब्दात सांगणं कठीण आहे. तो अक्षरशः गगनात मावत नव्हता. त्याने एका क्षणाचाही विचार केला नाही, थेट श्रीकृष्णांचा हात धरला आणि त्यांना घेऊन साधूंच्या झोपडीकडे धावत सुटला. पण झोपडीत पोचल्यावर साधूंनी जे पाहिलं त्यावर त्यांचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता.
साधू तर पार आश्चर्यचकित झाले होते, थोडे गोंधळलेही होते. विचार करा ना, ज्याच्या एका दर्शनासाठी त्यांनी इतकी वर्ष तपश्चर्या केली, तोच देव या एका सामान्य शिकाऱ्यामुळे आज त्यांच्यासमोर उभा होता. त्यांनी श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि मग अखेर त्यांच्या मनात जो अनेक वर्षांपासून एक प्रश्न होता तो त्यांनी विचारला. आणि याच प्रश्नाच्या उत्तरात आपल्याला या संपूर्ण कथेचं सार मिळणार आहे. साधू अगदी नम्रपणे म्हणाले, हे प्रभू, मी कित्येक वर्ष झाली याच जंगलात बसून तुमचं ध्यान करतोय, पण तुम्ही मला दर्शन न देता या सामान्य शिकाऱ्याला का दर्शन दिलं, असं का? आणि हा काही साधासुधा प्रश्न नव्हता, नाही का? हा त्यांच्या अनेक वर्षांच्या साधनेचा, त्यांच्या मनातल्या द्वंद्वाचा प्रतिबिंब होता.
आणि यावर भगवंतांनी जे उत्तर दिलं ना, ते आपल्या सगळ्यांसाठी खूप खूप महत्वाचं आहे. ते म्हणाले, तुमची साधना अनेक वर्षांची आहे हे मला मान्य आहे, पण जेव्हा तुम्ही ध्यान करत होता तेव्हा तुमचं मन इतर 100 विचारांमध्ये भटकत होतं. पण या शिकाऱ्याचं तसं नव्हतं. त्याच्या मनात, त्याच्या ध्यानात माझ्याशिवाय दुसरा कुठलाही एकही विचार नव्हता. त्याने फक्त आणि फक्त माझाच ध्यास घेतला होता, इतका की तो स्वतःलाही विसरून गेला. त्याचा भाव तो पूर्णपणे समर्पित होता.
आणि इथेच आपल्याला या कथेचं अंतिम सत्य मिळतं. श्रीकृष्ण म्हणाले, ध्येय कोणतंही असो, त्याच्या प्राप्तीसाठी जो कोणी स्वतःला इतकं झोकून देतो, इतकं समर्पित करतो, त्यालाच मी प्राप्त होतो. म्हणजे बघा, तुम्ही किती वर्ष एखादी गोष्ट करता यापेक्षा ती किती तीव्रतेने, किती एकाग्रतेने करता हे जास्त महत्वाचं आहे.
खरं तर ही कथा फक्त भक्तीपुरती मर्यादित नाहीये, ती आपल्या प्रत्येकाच्या, अगदी प्रत्येकाच्या आयुष्याला लागू होते. चला, एक क्षण थांबूया आणि स्वतःला विचारूया, आपलं आपल्या ध्येयांप्रती समर्पण खरंच किती आहे? आपणही कधी त्या शिकाऱ्याप्रमाणे बाकी सगळं विसरून पूर्णपणे एकाग्र होऊन आपल्या ध्येयाचा पाठलाग करतो का? या प्रश्नावर विचार.